भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार rohit sharma हा त्याच्या खेळाप्रमाणेच फिटनेसवरून देखील अनेकदा चर्चेत राहिला आहे. अशातच आता काँग्रेसच्या प्रवक्त्या shama mohamed यांनी कर्णधार rohit sharma याच्यावर केलेल्या एका टिप्पणीवरून वाद निर्माण झाला आहे. रोहित शर्माच्या फिटनेसवरून आजवर अनेकांनी प्रश्न उपस्थित केले होते, मात्र त्याचा त्याच्या खेळावर कधीही दुष्परिणाम दिसला नाही. पण काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी त्याला थेट लठ्ठ खेळाडू म्हटलं आहे. तसंच कर्णधार म्हणूनही तो वाईट असल्याचं shama mohamed यांनी म्हटलं आहे आणि त्यामुळेच आता रोहित शर्माच्या चाहत्यांनी shama mohamed यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली आहे. हा सर्व वाद नेमका काय आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. rohit sharma हा जागतिक दर्जाचा क्रिकेटपटू आहे अशी एक पोस्ट एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून अब्दुल गफार नामक एका युजरने केली होती. या पोस्टला उत्तर देताना shama mohamed यांनी प्रश्न विचारला की रोहित शर्मामध्ये जागतिक दर्जाचं असं काय आहे? सौरव गांगुली, सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, विराट कोहली, कपिल देव, रवी शास्त्री आणि इतरांकडे पहा. त्यांच्या तुलनेत rohit sharma एक साधारण कर्णधार आणि तितका सामान्य क्रिकेटपटू आहे. त्याला नशिबानं कर्णधार पदाची संधी मिळाली आहे. shama mohamed यांच्या या पोस्टनंतर सोशल मीडियावर रोहित शर्माच्या चाहत्यांनी त्यांच्यावर संताप व्यक्त केला आहे. त्याचबरोबर भाजपने देखील त्यांच्या या विधानाचा निषेध केला आहे. T20 विश्वचषक जिंकून देणाऱ्या कर्णधाराचा अवमान त्यांनी केला आहे अशी टीका भाजपच्या नेत्या राधिका खेरा यांनी केली आहे. आपल्या या पोस्टमुळे वाद उद्भवल्याचं लक्षात येताच shama mohamed यांनी सदर पोस्ट डिलीट केली आहे. त्यानंतर त्यांनी ANI वृत्तसंस्थेशी संवाद साधताना आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्या म्हणाल्या की माझी पोस्ट ही अतिशय सामान्य होती. खेळाडूने फिट राहणं आवश्यक आहे. मला rohit sharma थोडा लठ्ठ वाटला, त्यामुळे मी ती पोस्ट टाकली होती. यावर विनाकारण वाद निर्माण केला गेला असं त्या म्हणाल्या.
It was just a generic tweet about a fitness of a sports person. It is not body shaming. It's about the fitness of a sports person. I always believe a sports person has to be fit. So I felt he's a bit overweight and I just tweeted on that. And I've been attacked for no reason. And when I compared him to the other captains, previous captains like Dhoni, or for that matter, Ganguly, Dravid, Tendulkar, Kapil Dev. So I put in and Virat. I put in a statement because I found him, I have the right, it's a democracy. What is wrong in saying? Let's not forget how Virat Kohli was attacked when he supported his teammate Shami, Mohammad Shami, when they lost against Pakistan and most of these bucks over here started, attacking Mohammad Shami. And Virat, being a captain, a good captain, stood by his teammate. Virat Kohli, whenever there is a youngster who catches a ball in a match, he goes and hugs him. He leads from the front. He scores runs. He's a captain of the team. And also, let's understand, he always compliments the other person. When there is a opponent who does well, Virat Kohli compliments them. So that is what you have to understand. So I just spoke in a generic manner. And I fail to understand a democracy, we don't have the right to speak in such a manner.
एकीकडे शमा मोहम्मद यांनी आपल्या विधानावर स्पष्टीकरण दिलेलं असतानाच दुसरीकडे तृणमूल काँग्रेसचे खासदार सौगत रॉय यांनी शमा मोहम्मद यांच्या या विधानाचं समर्थन केलं आहे. काँग्रेसच्या नेत्या ज्या रोहित शर्माबद्दल बोलल्या ते अगदी बरोबर आहे, कितीदा त्याला सूट दिली जाणार आहे, तो संघातच असू नये असं सौगत रॉय म्हणाले आहेत.
Rohit Sharma के बारे में जो बोला है मैं तो सहमत हूँ. मैं ये कोई पॉलिटिशियन नहीं, यही एक क्रिकेट दर्शक के बारे में बोले. कितने दिन तक rohit sharma को छूट दिया जाएगा? एक बार एक तो सेंचुरी किया गए 2 साल में, और 2, 5, 10, 20 में आउट हो जाते हैं. उसको ना टीम में जगह मिलना चाहिए ना अधिनायक रहना चाहिए. वो जो कांग्रेस की लीडर बोला है ठीक बोली है, ठीक बोला है.
उनके वजन पे भी उन्होंने सवाल उठाया कि बहुत मोटे हैं, वजन कम करना चाहिए।
हाँ, वो कुछ नहीं केयर करता, शुद्ध केवल ये लोग एडवर्टाइजमेंट में मॉडल बनते हैं, कोई खेल में मॉडल नहीं बनते हैं.
तो अगर आपके हिसाब से पूछा जाए तो परफेक्ट इंडियन कैप्टन कौन है जो फिट भी है और अच्छा खेलता भी है?
अभी तो बहुत नतून नया नया प्लेयर आया है जो अच्छा खेल रहा है. अगर फिटनेस के बारे में हो तो बुमराह खेलने से सबसे अच्छा कैप्टन हो सकता. बुमराह भी थोड़ा इंजर्ड है इसलिए नहीं, लेकिन ये जो नए लड़के हैं श्रेयस अय्यर जैसे, ये कोई भी कैप्टन हो सकता है,
लेकिन rohit sharma नहीं.
rohit sharma को टीम में ही जगह नहीं होना चाहिए.
दरम्यान काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांकडून केल्या जाणाऱ्या या विधानांवर आता सोशल मीडियाच्या माध्यमातून संताप व्यक्त केला जात आहे.